ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र श्रावण सोमवारच्या दिनी या निरूपणास सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत की अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत की त्यांनी श्रावणी सोमवाराचा उपवास आहे ना तो अजिबात करू नये, आणि जर तो त्यांनी केला ना तर त्यांना कोणत्या संकटाला तोंड द्यावं लागतं हे आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. एकदा देवी पार्वती भगवान भोलेनाथांजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आले आहे की शिवलिंगाला जळ अर्पण करण्याचे कोणते नियम आहेत. अशी कोणती स्त्री आहे की जी शिवलिंगाला जळ अर्पण करू शकते आणि अशी कोणती स्त्री आहे की शिवलिंगाला ती जळ अर्पण करू शकत नाही. या विषयामध्ये कृपया मला ज्ञान द्या. त्याचबरोबर अशा कोणत्या स्त्रीनं श्रावणी सोमवाराचं व्रत करू नये याबाबत सुद्धा माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे आणि ही शंका आहे ना ते देवा तुम्हीच दूर करू शकता. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, आज तुम्ही खूपच एक उत्तम प्रश्न विचारलेला आहे आणि शिवलिंगाला जळ अर्पण करण्याचं काही महत्त्वपूर्ण नियम असतात आणि ज्या नियमांचं पालन करताच शिवलिंगाला जळ अर्पण करायला हवं. जर एखादी व्यक्ती या नियमांचं पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला घोर महापाप लागत असतं. मी असं घर सोडून जातो आणि माझ्यासोबत बघा लक्ष्मीसुद्धा हे घर सोडून जाते. हे देवी, आज मी अशा तीन स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही शिवलिंगाला जळ अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगाला जळ अर्पण करण्याचा कोणताही शुभफळ प्राप्त होत नाही. उलट जर या तीन स्त्रियांनी शिवलिंगाला जळ अर्पण केलं ना तर यांना महापाप लागू शकतो. शिवलिंगात बघा माझा साक्षात स्वरूप आहे आणि शिवलिंगाची पूजा करणाऱ्यांचे मी सदैव रक्षण करत असतो. तुम्ही पाहिलं असेलच की मात्र 12 वर्षाचं वय असणारे मार्कंडेय यांना अमृतत्वाचा वरदान प्राप्त झाला होता. हे देवी पार्वती, शिवलिंगाला जळ अर्पण करण्याचा नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सुजाताची प्राचीन कथा सांगत आहे. बघा, मग भोलेनाथ पार्वतीला त्या कथेला श्रवण करण्यासाठी अनुवदन करतात आणि त्या कथेला सुरुवात करतात.
ही गोष्ट पूर्व काळामधील आहे आणि दक्षिण देशामध्ये एक अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये शांताराम नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता आणि शांताराम खूपच बुद्धिमान होता. शास्त्रामध्ये, वेदांमध्ये तो खूपच पारंगत होता आणि त्याने वेदांचं खूप अध्ययन केलं होतं. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगरसुद्धा होतं आणि त्या नगरामध्ये सत्येंद्र नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगी होती, तिचे नाव होतं सुजाता. सुजाता भगवान भोलेनाथांची खूपच भक्तिभावाने सेवासुद्धा करत असे आणि शिवलिंगाला जळ अर्पण करणं आणि योग्य प्रकारे पूजा अर्चना करणं यानंतरच तिच्या दिवसाची सुरुवात होत असे. सुजाताने मनोइच्छित वर मिळवण्यासाठी 16 सोमवारचं व्रतसुद्धा केलं होतं आणि सत्येंद्रचं खूपच प्रेमाने लाडाने त्याच्या मुलीला वाढवलं होतं. सत्येंद्रची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा सुजाता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा सत्येंद्रला त्याच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळं सत्येंद्र त्याच्या पत्नीला म्हणाला, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न आता लावून द्यायला हवं. तेव्हा सत्येंद्रची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्यांचं नाव शांताराम आहे. माझं असं मत आहे की आपल्या मुलीचं लग्न आहे ना त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावं. शांताराम ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचं लग्न लावल्यामुळं आपली मुलगी आनंदी आणि आयुष्य जगू शकेल. सत्येंद्र म्हणतो, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा शांतारामबद्दल खूप काही ऐकलं आहे. आपण आपल्या मुलीचं लग्न आहे ना त्यांच्यासोबतच करूया. मी उद्याच त्यांच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर सत्येंद्र मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन शांतारामच्या घरी जातो आणि घरी शांताराम त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. जेव्हा सत्येंद्र शांतारामला त्याच्या आईवडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूप आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आईवडिलांची सेवा करत आहे. जेव्हा शांताराम पाहतो की सत्येंद्र हा त्याच्या द्वारामध्ये उभा आहे तेव्हा तो त्याचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचं आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? शांतारामच्या आदरातिथ्य पाहून सत्येंद्र अत्यंत खुश होतो. तो पाहतो की शांतारामचं घर अत्यंत पवित्र आहे आणि स्वच्छ आणि सुंदरसुद्धा आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचं पालन होत आहे. शिवलिंग स्थापित केलेलं आहे आणि शांताराम त्या शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा अर्चनासुद्धा करत आहे.
यामुळं सत्येंद्रची खात्री पटते की शांतारामच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर सत्येंद्र शांतारामला म्हणतो, हे शांताराम, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेच सापडू शकत नाही. शांतारामच्या आईवडीलसुद्धा सत्येंद्रचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि शांतारामला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर शांतारामसुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी शांताराम आणि सुजाताचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. बघा, तुमच्या लक्षात असू द्या, आपण पाहत आहोत की अशा कोणत्या 3 स्त्रिया आहेत की त्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास कधीच करू नये. आता आपण पुढे पाहूया, सुजाताचा आणि त्या मुलाचा शांतारामचा विवाह संपन्न केला जातो आणि सुजाताचं सुंदर आणि मनमोहक रूप पाहून शांताराम खूपच आनंदित होतो. सुजाता अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुजाता शांतारामच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची आणि सासू सासऱ्यांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्यानं आणि त्या कार्यानं सर्वांचं मन जिंकून घेते. सुजाताच्या सासरची लोकंसुद्धा सुजाताच्या या वागणुकीमुळं खूपच आनंदी असतात आणि सुजाता नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचं अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची आणि त्यानंतर ते आंघोळ करायची. इथे समर्थांनी सांगितलेलं आहे की बघा, आपण भक्ती मार्गामध्ये स्त्रिया असतात, महिला मंडळी भक्ती मार्गामध्ये असून सुद्धा ज्या स्त्रिया नवऱ्याच्या नंतर उठतात ना, त्यांना ते पुण्य लागेल का? कधीच लागणार नाही. स्त्रीचं अस्तित्व असतं आणि ते अस्तित्व असतं ना, ते पूर्ण घराच्या अगोदर स्त्रीला जाग आली पाहिजे आणि सर्वांच्या उठण्याच्या अगोदर त्या स्त्रीनं उठलं पाहिजे. जेव्हा स्त्री पूर्ण दिवसाची पहाटेची सुरुवात करत असते ना, त्या घरामध्ये कधीच दारिद्र्य येत नाही. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, स्त्री आहे ना, तिने जर विचार केला ना तर घराचं सुख समाधानाने आणि पूर्ण क्षमतेने ती सजवू शकते, पण तिने विचार केला तर. म्हणून बघा, आता आपण पुढे पाहूया, ती सुजाता होते ना, ती नवऱ्यापूर्वी उठून घरात अंगण साफ करायची, घरामध्ये साफसफाई करायची आणि त्यानंतर ती आंघोळ करायची आणि आंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने शिवलिंगाला जळ अर्पण करायची, शिवलिंगाला बेलपात्र अर्पण करायची, त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची, त्यानंतर अन्न शिजवून त्या अन्नाचा प्रथम भोग आहे ना तो शिवलिंगाला अर्पण करायची, त्यानंतर तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची, त्यानंतर स्वतः भोजन करायची.
रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. सुजातामध्ये एक पतिव्रता स्त्रीचं सर्व लक्षण होतं. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची ती सेवा करत असे. सुजाताने पती व्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचं पालन करणारी होती आणि धार्मिक कार्य करणारी ती स्त्री होती. तिनं कधीही तिच्या आयुष्यामध्ये कोणतंही अशुभ कार्य केलं नाही. सुजाताचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मीसुद्धा सुजातावर प्रसन्न असायची, ज्यामुळं माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते, ज्यामुळं सुजाताच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धीने अनेक पटीने वाढ होते. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, देवी लक्ष्मी त्याच स्त्रियांवर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्य धर्माचे पालन करतात. सुजाताच्या मध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवे. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सुजाताने एक चूक केली, ज्या चुकीमुळं देवी लक्ष्मीनं तिचं घर त्यागून निघून गेली आणि सुजाताच्या घरावर दुःखाचं ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. हे देवी पार्वती, एका दिवसाची गोष्ट आहे ज्याच्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याचा प्रारंभ होणार होता आणि त्या दिवशी अमावस्या होती. तेव्हा सुजाताने जेवणामध्ये दुपारी कोशिंबीर बनवलेली होती, ज्यामध्ये दही, कोबी, कांदा आणि यासारख्या गोष्टी होत्या. सुजातानं बनवलेले हे भोजन खाऊन तिचे पूर्ण परिवार रात्री झोपी गेलं आणि सुजाताने ती कोशिंबीर बनवली होती ना, ती अत्यंत स्वादिष्ट होती आणि त्यामधील थोडी कोशिंबीर शिल्लकसुद्धा राहिलेली होती. सकाळी शांताराम आणि सुजाता जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या तोंडावर रात्रीच्या कोशिंबीरीची चव अजूनही होती. त्यामुळे ती शिल्लक राहिलेली कोथिंबीर त्या दोघांनी खाल्ली आणि सकाळी सुद्धा खाल्ली. असं म्हणतात की कांद्याच्या अतिसेवनामुळं माणसाचा कामतूरपणा वाढतो आणि आता त्या दोघांसोबतच तेच घडलं. सकाळी सुजाताचा नवरा अत्यंत कामातूर होऊन सुजाताच्या जवळ आला आणि त्यानंतर त्याने सुजातासोबत संबंध स्थापित केले, ज्यामुळं सुजाताचे शरीर अपवित्र झाले. परंतु सुजाताचं मनसुद्धा कामाच्या प्रभावांमध्येच होतं आणि त्यामुळं तिचे नित्य नियम विसरून गेली. तिने नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करता शिवलिंगाला स्पर्श केला आणि शिवलिंगाला जल अर्पण करून ज्या सुजातानं शरीरामध्ये मोह माया यांनी प्रवेश केला, सुजाताच्या शरीरामध्ये या मोहमायेनं प्रवेश करताच भगवान भोळेनाथ क्रोधित होऊन सुजाताचं घर त्यागलं. सुजाताच्या या अपवित्र अवस्थेला पाहून भगवान भोळेनाथ त्यांच्या भक्तावर रुष्ट होऊन तिथून निघून जातात आणि त्याचबरोबर सुजाताच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या मोहमायेनं सुजाताला सर्व धार्मिक कार्यापासून दूर ठेवलं. त्याचबरोबर मोहमायेनं सुजाताचे सर्व श्रावणी सोमवाराचं जे पुण्य केलं होतं ना ते पूर्ण नष्ट होऊन गेले. सुजाता आणि तिच्या नवऱ्यानं नकळतपणे कांदा आणि लसूण यांचं सेवन केलं होतं. त्याचबरोबर सोमवारी सुजातानं सेंदा मिठाचं सेवन केलं होतं, ज्यामुळं तिचं व्रतसुद्धा विफळ झालं होतं. जे व्रत केल्यामुळं मनुष्याला महापुण्याची प्राप्ती होत असते, परंतु सुजातानं नकळतपणे केलेल्या चुकांमुळं ती महापापाची भागीदारी झाली. मोहमाया सुजाताच्या घरामध्ये वास केल्यामुळं सुजाताची मती भ्रष्ट होते आणि ज्यामुळं याचा विपरीत परिणाम सुजाताच्या नवऱ्यावर सुद्धा झाला आणि तो सुद्धा नेहमी कामातूर राहून सुजातासोबत राहू लागला. त्याचं मन नेहमी कामांमध्ये मग्न असायचं. मग एके दिवशी सुजाताच्या नवऱ्यानं सर्व सीमा ओलांडल्या आणि त्यानं सुजाताच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला, ज्यामुळं सुजाताच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्येच्या पापाने तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा स्त्री मासिक धर्मामध्ये असते ना तेव्हा तिच्या शरीरामध्ये 3 दिवस ब्रह्महत्येचं पाप निवास करत असतं. कारण ब्रह्मदेवानेच इंद्रदेवाच्या शरीरातून ब्रह्महत्येचं पाप काढून घेऊन वृक्ष, जळ, अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितलं होतं. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचं पाप निवास करत असतं. आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्पर्श करतो, तिच्यासोबत संबंध ठेवतो ना, तेव्हा हे पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तोच ब्रह्महत्येचं पाप आहे ना त्या सुजाताच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळं ती जमिनीवर पडला, त्याला लगेच कुष्ठरोग झाला आणि त्याचं ते जळजळ अंग पूर्ण करू लागलं. शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेनं ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठं पाप झालं आहे आणि मला सर्व काही माहीत असूनसुद्धा मी हे घोर पाप केलं आहे. हे भोलेनाथ, आता माझे रक्षण कोण करणार? बघा, सुजाताची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने हे पाहिलं की तिचा मुलगा कुष्ठरोगाने त्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन सुजाताला म्हणू लागली, पापिणी, तू हे असं काय केलं आहेस? तू तुझ्याच नवऱ्याचं धर्मभ्रष्ट केलं आहेस. नवऱ्याची ही अशी अवस्था पाहून सुजाता खूपच घाबरते आणि ती जोर जोरामध्ये रडू लागते. ती सासूबाईला म्हणाली, सासूबाई मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. कामाच्या प्रभावामुळं माझ्याकडून हा अपराध घडला आहे. सुजाताची सासूबाई म्हणते, तू या घरातून आत्ताच निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाच्या आयुष्याला नरकासमान केलं आहे. सुजाता म्हणते, सासूबाई मी कुठे जाऊ? माझ्या नवऱ्या व्यतिरिक्त माझा दुसरा या कुणीही नाही. मी त्यांच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा सुजाताची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठे जाऊन जीव दे, परंतु आता या घरात तू राहू शकत नाहीस. इतकं म्हटल्यानंतर सुजाताच्या सासूने सुजाताला धक्के मारून घराच्या बाहेर काढलं. त्यानंतर सुजाता दुःखी होऊन घरातून निघून जाते. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागतो. तिला काहीच समजत नाही की काय करावं. सुजाता चालत चालत एका जंगलामध्ये पोचते. त्याच वनामध्ये एक शिवमठ असतो. तेव्हा ती त्याच मठामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे तिला कोणीही कोणीही दिसत नाही. सुजाता त्याच मठात जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, जे त्या मठाचे पुजारी असतात. जेव्हा ते ऋषी एका स्त्रीला मठामध्ये दुःखी अवस्थेमध्ये पाहतात तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, तू कोण आहेस आणि तुला हे कोणतं दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचं कारण तरी काय आहे? काही खाजगी गोष्ट नसेल ना तर तू मला सांगू शकतेस, मी तुझी नक्कीच मदत करेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझं नाव सुजाता आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे ज्यामुळं मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आली आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, हे काय म्हणत आहेस? तू कोणतं पाप केलं आहेस का? मला सर्व काही सविस्तर सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. सुजाता म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडलं आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळं माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि हे यातना सहन करत आहेत. तेव्हा ते ऋषी म्हणतात, तू काळजी करू नकोस, तुझ्याकडून पाप घडलं आहे ना, त्या पापाचं प्रायश्चित्त कर, तुला या पापांपासून मुक्ती नक्कीच मिळेल. तू या मठात राहून भगवान भोलेनाथांची पूजा कर, रोजच्या रोज शिवलिंगाला जळ अर्पण कर, बेलपत्र अर्पण कर. भगवान भोलेनाथ हेच या सर्व ब्रह्मांडाचे कर्ता करविता आहेत. त्यांच्या शरीरामध्ये जो कोणी येतो ना त्याचा उद्धार निश्चितच होत असतो. तू भगवान भोलेनाथांची अशा प्रकारे पूजा केल्यामुळं तुझा नवरासुद्धा लवकर बरा होईल. त्यानंतर सुजाता तिथेच त्याच मठामध्ये राहत भगवान भोलेनाथ आणि शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज आंघोळ करून ब्रह्मचर्याचे पालन करून शिवलिंगाला जळ अर्पण करते आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करते. भगवान भोलेनाथांना मिष्टान्न भोग अर्पण करते. त्यानंतर त्या मठामध्ये जेवढ्या गायी होत्या त्या सर्व गायींची ती सेवा करते. त्यानंतर सुजाता दिवसभर त्या मठामध्ये असणाऱ्या भोलेनाथांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करत असते आणि पुन्हा तिचा नवरा बरा होण्यासाठी 16 सोमवाराचा व्रत करते. अशा प्रकारे सर्व एक वर्ष निघून जातो. दुसऱ्या बाजूला भगवान भोलेनाथसुद्धा सुजाताची परीक्षा घेत असतात. आता पुढच्या वर्षातल्या श्रावण महिन्याचा प्रारंभ होतो. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, तू या श्रावण महिन्यामध्ये सर्व श्रावणी सोमवार उपवास कर. भगवान भोलेनाथांची ही सदैव पूजा अर्चना कर. लक्षात ठेव, आता तू कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावणी सोमवार या व्रताच्या बाबतीत सविस्तर स्वरूपामध्ये सांगेल. ती मुलगी अशाच प्रकारे भोलेनाथांची पूजा अर्चना करत असते, परंतु तिला कोणताही साक्षात्कार झाला नाही, कोणताच अनुभव आला नाही. त्यामुळे ती निराश होते आणि एके दिवशी आत्महत्या करण्याचा विचार करते, कारण तिच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा तिला दिसत नव्हती. तेव्हा शिवमठाच्या बाजूला एका नदीजवळ ती जाते आणि भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करत ती जलसमाधी घेते. परंतु त्याच वेळेला तिथे एक चमत्कार घडतो आणि ज्या प्रकारे सुजाता पाण्यात प्रवेश करते त्याच प्रकारे पाण्यातून बाहेरसुद्धा येते. आणि जेव्हा ती डोळे उघडते ना तेव्हा तिच्यासमोर स्वतः भगवान शिव प्रकट होतात. भगवान भोलेनाथ सुजाताच्या दीर्घनिष्ठेने आणि भक्तीने प्रसन्न होऊन आता सुजाताला साक्षात दर्शन देतात. भगवान भोलेनाथ यांना समोर पाहून सुजाता त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान भोलेनाथ सुजाताला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्तिभावाने माझी आराधना केली आहेस, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळं माझ्यामध्ये कामाचा वास झाला, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडलं गेलं, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला.
भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पुत्री, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून नकळतपणे एक पाप घडलं होतं, ज्यामुळे तुझ्यामध्ये मोह मायेने प्रवेश केला होता. एके दिवशी श्रावण महिन्यामध्ये तामसिक पदार्थाचे सेवन करून तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करता शिवलिंगाला स्पर्श करत जळ अर्पण केलं होतं. हे नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात ना, तेव्हा त्यांचं शरीर अपवित्र होतं आणि अशा परिस्थितीमध्ये शिवलिंगाला कधी स्पर्श करू नये. तेव्हा भगवंताकडे वरदान मागून भगवंताला ती सुजाता म्हणू लागते की हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे, कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हो, शिवलिंगाची 1 वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि नित्यनेमाने तू शिवलिंगाला बेलपत्र अर्पण केलं आहेस. तू या शिवलिंगावरील बेलपत्र नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठ रोगापासून आणि पापांपासून मुक्त होऊन जाईल. इतकं म्हणून भगवान भोलेनाथ अंतर्ध्यानामध्ये विलीन होतात. ही पूर्ण माहिती शास्त्रांचा आधार घेऊन देण्यात आलेली आहे. आता तुम्हाला समजलंच असेल की कोणत्या अशा 3 स्त्रिया आहेत की ज्यांनी श्रावणी सोमवारचा उपवास कधीच करू नये आणि जर तो केला ना तर या संकटांना सामोरे जावं लागेल. म्हणून कोणतंही व्रत करायचं असेल, कोणताही उपवास करायचा असेल तर पूर्ण माहिती घेऊनच तो उपवास करायला हवा. कारण का? कारण आपण उपवास करून कोणतंही व्रत करून जर फळ मिळणार नसेल मग तो उपवास करून काही फायदा आहे का? समर्थांनी पुढे सांगितलेलं आहे की आता आपण पाहूया, एक मनुष्य असतो तो उपवास करणारा असतो आणि दुसरा मनुष्य असतो ना तो आयुष्यामध्ये कधीच उपवास करत नाही, पण तो योग्य त्या कर्मांमध्ये असतो. पण तो उपवास करणारा असतो ना तो एक दिवसासाठी देवस्वरूप होतो, पण बाकीचे दिवस असतात ना त्याचे कर्म श्रेष्ठ नसतात. पण जो उपवास करत नसतो ना त्याचे कर्म एवढे श्रेष्ठ असतात ना, मग जो उपवास करत असणाऱ्या मनुष्यापेक्षा तो कर्माने श्रेष्ठ असतो. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की उपवास केला नाही तरी चालेल, पण कर्म श्रेष्ठ पाहिजेत. तुम्ही अगोदर कर्म श्रेष्ठ ठेवा, भगवंत आपोआप तुमची काळजी करेल. तुम्हाला चिंता करायची गरज नाही, वेगळे उपवास करायची गरज नाही, वेगळे व्रत करायची गरज नाही. कारण ज्याचे कर्म श्रेष्ठ असतात ना तो भगवंताचा लाडका होऊन जातो. त्याला भगवंताला बोलवावं लागत नाही, भगवंत स्वतःहून त्याच्या घरी येत असतो. म्हणून या जगामध्ये जर सर्वश्रेष्ठ जर काही असेल ना तर ते आहेत तुमचे कर्म. दुसऱ्यांच्या समाधानामध्ये समाधान मानणं, दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानणं, हेच या जगामध्ये जिवंत राहणारं श्रेष्ठ कर्म आहेत. जय जय रघुवीर समर्थ.